बातमी, प्रसिद्ध स्टँडअप comedian raju srivastava यांचं आज निधन झालं. वयाच्या 59व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. दिल्लीतल्या एम्स रुग्णालयात त्यांच्यावर गेल्या 42 दिवसांपासून उपचार सुरू होते. जिममध्ये व्यायाम करत असताना राजू श्रीवास्तव यांना हृदयविकाराचा झटका आला. राजू श्रीवास्तव यांच्या प्रकृतीत सुधारणा व्हावी यासाठी देशभरातील आणि विदेशातीलही त्यांच्या चाहत्यांनी अनेकदा देवाकडे प्रार्थना केली, पण गेल्या काही दिवसांपासून ते ब्रेनडेड अवस्थेत होते. आज अखेर त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांनी अनेक चित्रपट आणि शोमध्ये काम केलं. The great Indian laughter challenge या कॉमेडी शोमधून राजू श्रीवास्तव यांनी आपलं स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलं. जगभरातील अतिशय लोकप्रिय असे कॉमेडियन, स्टँडअप कॉमेडियन म्हणून त्यांची ओळख होती. सगळ्यांना कायम हसत ठेवणारा आणि अतिशय निर्भेळ अशा वृत्तीचा हा विनोदवीर आज आपल्याला सोडून गेला.